नाही, काल नव्हतं आलो मी. नाही, काल अं, पाचशे साठ रुपयाने गेलं होतं माझं.
व हेच माल होता का?
हा.
आवक जात होती का?
नाही, आवक कमी होती काल.
हा
पण आज कसं बाहेरचे व्यापारी आले होते, त्याच्यामुळे आज मंडी थोडी तेजीमध्ये आहे.
हा हा.
बारह सौ ग्यारह, बारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ ग्यारह, तेरह सौ, सवा तेरह, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ सी के करो. फिर इसके दो
या ठिकाणी हे जे लाल गुलाबी कलरचे जे सीताफळ आहे बघू शकता तुम्ही, याला दीड कॅरेट होतं. या सीताफळाला दोन्ही जोडीला पंधराशे बाजारभाव लागला आहे. पंधराशे रुपयाला कॅरेट विकलं आहे, दोन कॅरेट.
पच्चीस पच्चीस रुपये, पचास रुपये, पचास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, अस्सी रुपये, नब्बे रुपये, सौ रुपये, एक सौ ग्यारह, दो सौ पचास, दो सौ साठ, दो सौ पचहत्तर, तीन सौ, तीन सौ ग्यारह, तीन सौ पच्चीस, तीन सौ पच्चीस, कौन थे?
बघू शकता याची भरती कशी, दुसरं अर्ध होतं. निकाला ना.
तीन सौ पच्चीस, तीन सौ पच्चीस, तीन सौ पच्चीस, तीन सौ पचास, तीन सौ पचास रुपये, तीन सौ पचास रुपये, तीन सौ पचास, तीन सौ पचहत्तर, तीन सौ पचहत्तर रुपये अल्ताफ करो छः. फिर इसके सरपंच चाहिए दो सौ, दो सौ, दो सौ ग्यारह, दो सौ पच्चीस, दो सौ पचास, दो सौ पचहत्तर, दो सौ अस्सी, तीन सौ, तीन सौ ग्यारह, तीन सौ पच्चीस, तीन सौ पचास, तीन सौ पचास, तीन सौ इकसठ, तीन सौ इकसठ, तीन सौ इकसठ, तीन सौ पचहत्तर रुपये एक एक करो.
या ठिकाणी सहा कॅरेटची बीट आहे. बघू शकता हा माल याची बीट चालू आहे. एक एक कॅरेटची रेट आहे.
फिर सवा दो सौ, ढाई सौ, पौने तीन, तीन सौ, सवा तीन, साढ़े तीन, पौने चार, चार सौ, सवा चार, सवा चार सौ, सवा चार सौ, साढ़े चार सौ, साढ़े चार, नींबू से लेके नारियल, साढ़े चार, पौने पाँच, पौने पाँच सौ, पाँच सौ रुपये, पाँच सौ ग्यारह, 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 किसके भाई?
या ठिकाणी सीताफळाचे सहा कॅरेट आहे, एका कॅरेटची बीट आहे. एक कॅरेटला काय भाव लागतो बघू आपण. सुपर माल आहे, टपुरा माल आहे, गावरान माल आहे, बालानगर सीताफळ.
पाँच सौ ग्यारह, पाँच सौ ग्यारह, पाँच सौ पच्चीस, पाँच सौ पच्चीस रुपया, पाँच सौ पच्चीस रुपया, पाँच सौ पच्चीस, पाँच सौ पच्चीस, छः, पाँच सौ पच्चीस, तीन कमल करो.
हा जो माल आहे याला पाचशे पाचशे पंचवीस बाजार भाव लागलाय, बघू शकता.
इसको कर मुख्तार.
दो सौ साठ, दो सौ सत्तर, दो सौ अस्सी, तीन सौ, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह रुपये, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह रुपये, तीन सौ ग्यारह रुपये, तीन सौ ग्यारह रुपये, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, ये चीज तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह बोलते बोलता भाई, तीन सौ ग्यारह माल अच्छा है.
आणि हा जो मोठा लाट याची बीट चालू आहे. बघू शकता माल कसा आहे तर एकवीस कॅरेट आहे, एकवीस.
हो.
ये कितने देखो, आठ सोलह सतरा.
आपण सुरुवातीला काही सीताफळाच्या हारशी बघितल्या व या ठिकाणी शेतकरी बांधव आहे आपल्यासोबत, ते मोसंबी उत्पादक बी आहे तसेच सीताफळ उत्पादक बी आहे. त्यांच्याकडं त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेऊया सीताफळाचे काय बाजारभाव आहे, कमीत कमी जास्तीत जास्त. पहिलं दादा आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव महेश रामेश्वर गोरे, राहणार भि भिलपुरी, तालुका जिल्हा जालना.
बरं, तर आज सीताफळाचे किती कॅरेट आले तुम्ही मार्केटला?
मी सहा आणले ते कॅरेट.
सहा कॅरेट.
हो.
बरं बरं, तर पुऱ्या मार्केटमध्ये किती सीताफळाची आवक होती बरं?
आज का सातशे आठशे कॅरेट असते पुऱ्या मार्केटमध्ये.
सातशे आठशे.
हो.
तर सीताफळ आज कमीत कमी काय ऐकलं?
कमीत कमी शंभर रुपये कॅरेट गेला आज सीताफळाचा.
कमीत कमी
वरमध्ये सातशे रुपयाला गेला आज सीताफळ.
वर मग सातशे.
हो.
बरं बरं, तुमच्या कॅरेटला काय भाव लागला?
माझ्या कॅरेटला साडेसातशे रुपये कॅरेट लागला आज.
साडेसातशे. चांगलं गावरान होतो बालानगर.
बालानगर बालानगर.
बरं, तर सीताफळ पीक कसं वाटतं बरं तुम्हाला?
सीताफळ पीक चांगलं आहे साहेब.
चांगलं आहे, पण त्याला भाव काय लागला पाहिजे सीताफळ कॅरेटला? तेव्हा पूर्ण आपलं सीताफळ
मिनिमम चारशेच्या पुढं भाव पाहिजे.
कमीत कमी चारशे रुपये कॅरेट टिकलं पाहिजे.
कमी चारशे रुपये. पण ते मालाची साई क्वालिटीवर बी राहतं ना आता.
हा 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 क्वालिटी पाहून.
क्वालिटी पाहून भाव भेटतो. आता आपली क्वालिटी साडेसातशे रुपयाला किलो, तसं क्वालिटीचं असल्यावर मान दिलं नाही आहे ना.
हा हा तुमची माल आहे गेला, बघू शकता माल कसा आहे त्याचा तुम्ही. हा जो माल आहे याला आज साडेसातशे बाजारभाव लागला आहे. एकदम व्हाईट माल आहे आणि फळ बी जवळपास चारशे ग्राम, तीनशे चारशे ग्रामचे, तीनशे ग्रामचे पुढं फळ आहे. आणि बालानगर सीताफळ होतं, बघू शकता पाच कॅरेट होते. माल एकदम सुपर होता. बरं, मग आजचे समजा जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता सीताफळाविषयी? कॅरेट कसं लवकर बाग फोडा पाहिजे का काय सोय, किती खर्च येतो एकरी
एकरी तीस चाळीस हजार रुपये खर्च येतो.
सीताफळाला?
हो.
बरं बरं, आणि छाटणी कधी केली पाहिजे बरं?
छाटणी मेमध्ये
मे मध्ये
स मेच्या शेवटच्या टप्प्यात म्हणा, पावसाला पावसावर समजा जर ज्याला लवकर फोडायचे पण ते माल टिकत नाही जसं पाहिजे त्याचा उन्हाळ्यात जर फोडायला.
पावसावर अवलंबून असतं. समजा आपण जर लवकर फोडायचा पा माल टिकत नाही, फुलगळ होती, पण मग भाव चांगला भेटतो लवकर माल.
नाही नाही, फुलगळ होती ती. हां, मग भाव माल कमी नाही करतो पण भाव चांगला भेटतो.
हा हा बरं, तर आता काल काय मार्केट होती सीताफळाची?
नाही, काल नव्हतं आलो मी.
नाही
नाही, काल पाचशे साठ रुपयाने गेलं होतं माझं.
व ते हेच माल होता का?
हा.
आवक जात होती काल?
नाही, आवक कमी होती काल.
हा हा
पण आज कसं बाहेरचे व्यापारी आले होते, त्याच्यामुळे आज मंडी थोडी तेजीमध्ये.
हा हा बरं बरं बरं, त्यामुळे थोडे भाव वाढले.
हो.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव होते भेलपुरीचे, त्यांनी बी आपला आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती दिली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. धन्यवाद.